पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावर वेगवेगळे तंत्रज्ञान वापरत असतो. हे तंत्रज्ञान वापरताना त्याची परिपूर्ण माहिती घेणं गरजेचं असतं. कधी कधी अर्धवट माहितीच्या आधारे किंवा चुकीच्या माहितीच्या आधारे आपण जर हे तंत्रज्ञान आपल्या गोठ्यावर वापरले तर अनेक वेळेस आपल्याला तोटा होऊ शकतो. मग फायदेशीर योग्य रीतीने प्रत्येक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी त्याची परिपूर्ण माहिती घेणं गरजेचं असतं. अनेक वेळेस अशा वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या वेगवेगळ्या गोष्टींच्या लाटा येतात आणि ह्या लाटांवर स्वार होऊन आपण आपलं नुकसान करून घेतो. मित्रांनो, सध्या तसेच आपली एक चर्चा सुरू आहे की उसाचा मुरघास. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण उसाचा मुरघास या विषयावर संपूर्ण माहिती घेणार आहोत. ॲक्च्युली आपण मुरघास करतो कशासाठी, उसामध्ये काय काय न्यूट्रिएंट किंवा पोषक घटक आहेत, उसाचा मुरघास बनवायचा कसा, तो बनवला तर त्याचा फायदा होईल का, जनावरांना तो कशा पद्धतीने अपायकारक ठरेल, जर फायदेशीर वापरायचा असेल तर कसा वापरावा लागेल, या सगळ्या बाबी आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, प्रत्येक गोष्ट समजावून घ्या आणि नंतर ठरवा की आपल्या गोठ्यावर अशा प्रकारे तंत्रज्ञान काही नवीन गोष्टी वापरायच्यात की नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. मुरघास मुरघास हे तंत्रज्ञान चारा साठवणुकीचे आहे. म्हणजे मित्रांनो, जर आपल्याला एकाच वेळेस मोठ्या प्रमाणात चारा उपलब्ध झाला आणि तो सगळा साठवून भविष्यासाठी वापरायचा असेल तर त्यावेळेस आपण मुरघास बनवतो. आता उसाचा मुरघास, मित्रांनो उसाचा मुरघास याला खरंच मुरघास म्हणता येईल का? कारण मुरघास म्हणजे हिरवा चारा त्याच्या जास्तीत जास्त पोषक घटवा घटकांसह हवाबंद स्थितीत आपण जो साठवतो त्याला आपण मुरघास म्हणतो. आता हिरव्या चाऱ्याचा हवाबंद साठवणुकीत त्याच्यापासून मुरघास किंवा silage तयार होतो. हिरव्या चाऱ्यामध्ये ठराविक प्रमाणात मॉइश्चर म्हणजे पासष्ट ते सत्तर टक्के मॉइश्चर असलं पाहिजे. त्याच्यात विद्राव्य शर्करा किंवा जे साखर आहे ती काही प्रमाणात पाहिजे, त्यात प्रथिने पाहिजेत आणि पचनीय घटक मोठ्या प्रमाणात पाहिजे. आता यात जर आपण उसाचा मुरघास बनवायचं म्हणलं तर काय होईल बघा. उसामध्ये पोषक घटकांमध्ये सगळ्यात जास्त आहे ती म्हणजे साखर किंवा शर्करा. दुसरी गोष्ट त्यामध्ये आहेत फायबर जे अपचनीय आहेत. यातले जे तंतुमय पदार्थ किंवा चोथा आहे, आपण रस काढल्यानंतर जो बघतो जो उरतो तो चोथा जनावरांना पूर्ण पचत नाही.
त्यामुळे मित्रांनो, शास्त्रज्ञांनी अनेक प्रयोग करून सुद्धा आजही आपल्या साखर कारखान्यावर मोठ्या प्रमाणात तयार होणारे जे बगॅस आहे ते जनावरांच्या चाऱ्यामध्ये समाविष्ट करता आलेले नाही, कारण हे बगॅस किंवा हे फायबर पचत नाहीत आणि जनावराला त्याचा कुठलाही फायदा नाही. म्हणजे ऊसामध्ये आहे एक मोठ्या प्रमाणात साखर आणि दुसरं म्हणजे अपचनीय तंतुमय पदार्थ किंवा चोथा. दुसरी गोष्ट मित्रांनो, यामध्ये खूप कमी प्रमाणात प्रथिनं आहेत म्हणजे प्रोटीन आहे. तर अशा ह्या चाऱ्याचा मुरघास करायची संकल्पना पुढे येते. आता मुरघास करायचा तर कशासाठी? साठवणुकीसाठी. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर महिन्यापासून अगदी मार्च एप्रिलपर्यंत आपल्याकडे साखर कारखाने सुरू असतात आणि हे साखर कारखाने सुरू असताना मोठ्या प्रमाणात आपल्याला ऊस आणि वाढे उपलब्ध होतात. इतर वेळेस सुद्धा ज्या ज्या भागात पाणी कमी पडतं तिथले ऊसाचे प्लॉट हे चाऱ्यासाठी कापले जातात आणि बाराही महिने आपल्याकडं ऊस हा चाऱ्यासाठी उपलब्ध असतो किंवा शेतकरी वापरत असतो. मग असा जर एखादा चारा बारा महिने उपलब्ध असेल आणि अनेक व्यापारी तर ते कापून गोठ्यावर पुरवठा सुद्धा करतात, तर मग अशा चाऱ्याचा मुरघास बनवण्यासाठी खर्च करावा का? मित्रांनो, मुरघास बनवण्यासाठी प्रति किलो साधारण दोन ते अडीच रुपये किलो किमान खर्च होतो. त्याचा कुट्टी करावी लागते, त्यामध्ये कल्चर वापरावं लागते, त्यासाठी bag लागतात, त्यासाठी पॉलिथिन लागतं, त्यासाठी कामगार लागतात. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर प्रति किलो किमान दोन ते अडीच रुपये आणि जास्तीत जास्त तीन ते साडेतीन रुपये प्रति किलो हा मुरघास बनवण्याचा खर्च आहे. म्हणजे आपल्याला अडीच तीन रुपये किलो मिळणारे जे ऊस आहे त्यावर आपण आणखी अडीच तीन रुपये टाकणार आहोत आणि असा सहा ते सात रुपये किलोचा मुरघास बनवणार आहोत. तर हा मुरघास बनवून आपला काही फायदा होणार आहे का? मित्रांनो, ऊसाचा जर मुरघास बनवला, अतिशय उत्तम क्वालिटीचे कल्चर वापरून सुद्धा जरी बनवला तरी त्याचं होणार काय? रासायनिक प्रक्रिया समजून घ्या. ही साखर आहे, या साखरेतून दोन प्रक्रिया होणार आहे. एक होमोफर्मेंटेटिव्ह बॅक्टेरिया ज्या आहेत त्या साखरेचं लॅक्टिक ऍसिडमध्ये रूपांतर करणार आहेत आणि ज्या हेटेरोफर्मेंटेटिव्ह बॅक्टेरिया आहेत त्या साखरेचं लॅक्टिक ऍसिड आणि अल्कोहोलमध्ये रूपांतर करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जनावरांच्या पोटामध्ये गरजेपेक्षा जास्त ऍसिड गेले किंवा ऍसिड तयार झाले तर जनावरांना ऍसिडोसिस नावाचा आजार होतो. आता हा ऍसिडोसिस जर कंटिन्यू राहिला तर जनावरांमध्ये मित्रांनो पचनाचे प्रॉब्लेम येतात, शेण पातळ होतं, खाल्लेलं पचत नाही तसंच बाहेर येतं. त्याचबरोबर पोटामधले जे जीवाणू आहे पचन करणारे, लॅक्टोबॅसिलस असेल, ईस्ट असेल, हे पीएच जर कमी झाला म्हणजे ऍसिडिटी वाढली तर तिथले मृत्यू पावतात. आणि हे जर मृत्यू पावले तर आपलं जो काही चारा खाऊ घालणार आहोत त्या चाऱ्याचं योग्य पचन होणार नाही. म्हणजे एक तर आपण दिलेला मुरघासाचा फायदा नाहीच, बरोबर त्याबरोबर इतर जो काही चारा देणार आहोत त्याचं सुद्धा पचन बिघडणार आहे, म्हणजे दुहेरी तोटा होणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, यात अल्कोहोल तयार होणार आहे. आपण बघतो की जे ब्रिवर्स वेस्ट आहे किंवा बियर वेस्ट म्हणतो, हे जी बार्ली आहे, हे जे काही आपण जर जास्त दीर्घकाळ खाऊ घातले जनावरांना तर त्यांना एक त्याची सवय जडते. इथे सुद्धा तोच प्रकार घडण्याची शक्यता आहे मित्रांनो. जर त्यात अल्कोहोल असेल तर जनावरांना त्याची सवय होईल आणि त्यांना कंटिन्यू तोच चारा ते मागत राहतील. आणि जर असं मोठ्या प्रमाणावर अल्कोहोल जात राहिलं, त्यामध्ये जर पूर्ण क्षमतेने त्यातल्या शर्करा जर वापरल्या गेल्या नाही मुरघास तयार करताना, तर त्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. आणि अशा प्रकारचा बुरशीयुक्त आणि अल्कोहोलयुक्त चारा जर जनावरांना जास्त काळ दिला गेला तर त्यांचं लिव्हर खराब होण्याची, त्यांचे एकूणच पचन क्षमता बिघडण्याची आणि त्यांना पोटात कंटिन्यू ॲसिडोसिस राहिल्यामुळे मस्टायटिस असेल, त्यांच्या खुरांचे आजार असतील, गाभण न राहण्याच्या तक्रारी असतील, या सगळ्या बाबींचा समावेश त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करण्यात होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, उसाचा मुरघास ही संकल्पना महाराष्ट्रासारख्या प्रदेशासाठी तरी उपयुक्त ठरणार नाही. यामध्ये मित्रांनो, आपण उसाचा चारा म्हणून वापर करणार असाल तर काही गोष्टी ध्यानात घेतल्या पाहिजे. उसात मोठ्या प्रमाणात शर्करा आहे, जसं काही ऊस पोटात जाईल तिथे मोठ्या प्रमाणावर ॲसिड तयार होणार आहे. त्यामुळे ऊस वापरताना उत्तम हिरवा चारा आणि सुका चारा यांच्याबरोबर एकूण चाऱ्याच्या दहा ते पंधरा टक्के एवढ्याच प्रमाणात वापरावा. ज्या ज्या वेळेस ऊसाचा वापर तुमच्या जनावरांच्या आहारामध्ये असेल त्यावेळेस गरज असेल त्या पद्धतीने ईस्ट कल्चर आणि रुमेन बफर हे जनावरांच्या आहारात आपण वाढवून दिले पाहिजे, जेणेकरून त्यांचे पचन योग्य राहील. शक्यतो ऊस चारा म्हणून वापरूच नये, पण गरज पडली, दुष्काळाची परिस्थिती असेल, जास्तीत जास्त वीस ते पंचवीस टक्के यापेक्षा ऊसाचा कुठल्याही पद्धतीने आपल्या जनावरांच्या आहारात वापर करू नये. मित्रांनो, त्याचबरोबर जर ऊसाबरोबर आपण वाढे सुद्धा खाऊ घालणार असाल तर वाड्यामध्ये ऑक्झालेट नावाचा घटक आहे. ऑक्झालेट हा एक निगेटिव्ह आयन असलेला ऋणभारित आयन आहे आणि हा जे काही पॉझिटिव्ह आयन्स आहेत किंवा जे धनभारित आयन आहेत यांना चिटकून, म्हणजे कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, manganese, magnesium, ferrous, zinc, iron, cobalt या सगळ्यांबरोबर चिटकून त्यांना बाहेर घेऊन जातो आणि आपल्या जनावरांना वेगवेगळ्या प्रकारच्या क्षार खनिजांची कमतरता होते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने फायद्यापेक्षा तोटे जास्त करणारा ऊस किंवा वाडे याचा चाऱ्यात मिनिमम किंवा कमीत कमी समावेश असावा. आणि मुरघास जर करणार असाल ऊसाचा तर त्याच्या खर्चाचा ताळमेळ बघा आणि त्यानुसार जर खरंच गरज असेल तरच त्याचा मुरघास बनावा, अन्यथा त्या भानगडीत पशुपालकांनी पडू नये ही एक नम्र विनंती. आणि आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर करण्यासाठी कुठलंही नवीन तंत्रज्ञान वापरताना त्याची पूर्ण माहिती घ्या.
आपल्याला काही जर शंका असतील तर कमेंट करून आपण यूट्यूबवर मला विचारू शकता, आपण त्यावर चर्चा करूया आणि नंतर तुम्ही ते तंत्रज्ञान अडॉप्ट करायचं किंवा नाही हे ठरवूया. धन्यवाद.